नमस्कार, जय गिरनारी. मागील व्हिडिओमध्ये चौल येथील रामेश्वराचे आपण दर्शन घेतले. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया चौल येथील निसर्गरम्य परिसरात असलेले जागृत दत्त मंदिर. हे मंदिर चौलच्या भोवाळे गावात डोंगरावर आहे. येथे दत्त जयंतीला मोठा उत्सव असतो. पाच दिवस येथे मोठी जत्रा भरते. आम्ही गेलो तेव्हा नुकतीच जत्रा होऊन गेली होती. हे पहा, येथून डोंगरावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. पहिल्या पायरीजवळ दत्तपादुका आहेत. तेथे नमस्कार करून वरती मंदिरात नेण्यासाठी नारळ आणि फुलं घेऊन आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. संपूर्ण महाराष्ट्रात आज अतिशय प्रसिद्ध असणारे चौलचे दत्त मंदिर फारसे पुरातन नाही. तशी ती एक आश्चर्याचीच गोष्ट म्हटली पाहिजे, कारण त्यासंबंधीचे आपल्याला पुरातन काळापासून उल्लेख आढळत नाहीत. मात्र नवनाथांचे सुद्धा येथे वास्तव्य होते असे नवनाथ ग्रंथावरून वाटते. हे मंदिर पुरातन नसले तरी ऐतिहासिक निश्चितच आहे, कारण आंग्र्यांच्या उत्तरकालीन इतिहासात या दत्त मंदिराचे उल्लेख वरचेवर आढळतात. तसेच आंग्रे घराण्यातील पुरुषांची या पर्वतवासी दत्तावर अतिशय भक्ती होती. पर्वतवासी दत्ताविषयी मिळणारी माहिती अतिशय मनोरंजक अशीच आहे. इसवी सन अठराशे दहाच्या मार्च एप्रिलमध्ये डोंगरावर कोणी एक गोसावी राहत होता. त्याने तिथे एक मठी बांधली. हा गोसावी दत्ताची भक्ती करीत असे. एक दिवस त्याने दत्ताच्या पादुका पूर्वीच्या जागेवरून काढून त्या आपल्या मठीत आणल्या आणि घागरीखाली पुरून ठेवल्या. पुढे अठराशे एकतीसच्या मार्च एप्रिलमध्ये तेथे एक पाषाणाची दीपमाळ बांधण्यात आली. अठराशे चौतीसच्या डिसेंबरमध्ये गोविंद वाडकर नावाच्या रेवदंड्याच्या एका कोळी गृहस्थाने पादुकांच्या भोवताली प्रदक्षिणेची साधी असलेली वाट चुनेगच्चीची केली, तर वर, वर कळस बांधला. अठराशे त्रेचाळीसमध्ये गणेश भट गुजराती प्रभासकर यांनी भिक्षा मागून पैसे जमविले आणि मठीचा जीर्णोद्धार केला. त्यावर कौलारू मंडप बांधला. या ठिकाणी एक फिरता बैरागी वस्तीस आला. त्याने अठराशे सत्तावन्नच्या नोव्हेंबरमध्ये दत्तांची एक पाषाण मूर्ती आणली आणि तिची जुन्या पादुकांजवळ स्थापना केली.
येथे जी यात्रा भरते ती मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला श्री दत्त जयंतीपासून पुढे पाच दिवस असते. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे येथे श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीवरून कोंबडी ओवाळून टाकली जाते आणि ती इतर लोक पकडून घेऊन जातात. यात्रेशिवाय दर गुरुवारी सुद्धा भक्तगण बहुसंख्येने दत्तदर्शनास येतात. तसेच सहलीला येणारे पर्यटक सुद्धा श्री दत्तात्रेयांचे दर्शन घेतात. हा दत्त नवसाला पावतो व त्याच्या दर्शनाने अडीअडचणींचे निवारण होते अशी लोकांची श्रद्धा आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी या नगरीतील पाठारे क्षत्रिय पाचकळशी समाजापैकी मुंबईत राहणाऱ्या मंडळींनी सुमारे चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी तयार केलेला चांदीचा मुखवटा चौल थेरोंडा येथून पालखीतून वाजत गाजत श्री दत्त मंदिरात आणला जातो आणि मूळ दत्तमूर्तीची यथासांग पूजा करून हा मुखवटा मूळ दत्तमूर्तीला लावतात. यात्रेपूर्वी या श्री दत्त मंदिरात सात दिवस सप्ताह चालतो. तो हरेराम बुवा या संतांनी चालू केला होता. अंदाजे सातशे ते साडेसातशे पायऱ्यांवर दत्त महाराजांचे मंदिर आहे. येथे येण्यासाठी अलिबागवरून चौल नाक्यापर्यंत शेअर रिक्षा आहेत आणि चौल नाक्यापासून भोवाळे गावात म्हणजे पायरीपर्यंत यायला दुसरी रिक्षा करून यावी लागते. साधारण पाचशे पायऱ्या चढून गेल्यावर डाव्या हाताला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. येथपर्यंत आपण वरती वाहनानेही जाऊ शकतो. भोवाळे येथून थोडे पुढे गेल्यावर सराई गावातून रस्ता जातो. त्या रस्त्याने स्वामींच्या मठापर्यंत आपण वाहनाने जाऊ शकतो. चौल नाक्यावरून स्वामींच्या मठापर्यंत यायलाही रिक्षा मिळतात. अंदाजे ते तीनशे रुपये घेतात. हा आहे स्वामींचा मठ. चला तर मग दर्शन घेऊया स्वामींचे.
रेखा रेखा पायरीवरून आली.
येथून पुढे दोनशे ते अडीचशे पायऱ्यांवर दत्त मंदिर आहे. स्वामींच्या मठापासून थोडे पुढे आलो की आपल्याला लागते ते बुरांडे महाराज समाधी मंदिर. येथे श्री दत्तांची, श्री गणेशाची आणि शंकराची पिंडही आहे, म्हणून ह्या मंदिराला श्री दत्त शंकर गणेश मंदिर असेही म्हणतात. हा डोंगर पूर्णपणे मोठमोठ्या झाडांनी, झुडपांनी भरलेला आहे. त्यामुळे येथून चालताना खूप छान वाटत होतं. पूर्ण परिसर हा निसर्गरम्य आहे. बुरांडे महाराज समाधी मंदिरापासून वर गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला लागतो तो नवनाथ संप्रदायाचा नवनाथ दरबार.
येथे आम्ही नवनाथांचे दर्शन घेतले आणि इकडे एक महंत होते, त्यांनी आम्हाला ह्या स्थानाबद्दल थोडीफार माहिती सांगितली, ती ती आपण आता ऐकूयात.
एकोणीसशे नव्याण्णव.
पहिला यायचं पण दत्तावर जायचं, घरी जायचं, इथे कोण नाही म्हणून वार्डेकर गुरु त्याने मला सांगा इथं पुजारी राहशील काय.
हां. घरी जायचं. हां. अच्छा.
पहिले मोरे बाबा होते, त्यांनी जाणून घेतलं.
हं, हं. अच्छा.
हां, त्यांना नावी करून घ्यायची होती, नावी करू शक आता मी तेव्हा एकोणीसशे नव्याण्णव मी काय नावी करू शकत नाही.
हं.
आम्ही ब्रह्मचारी कुठे जायचं आणि तो ब्रह्मचारी पुण्या पहिला आता ते आता पहिल्यातले माणसांना नाही. आणि हे ब्रिटिशवाले ते जोपर्यंत कातळ नाही मिळेल तोपर्यंत खाली हे केलेलं आहे. आणि मेन पादुका दत्त जमिनीमध्ये, जमिनीतून नंतर गावकऱ्यांनी ते वर काढली.
अच्छा.
वर काढल्यानंतर मग ती दत्ताची घडवलेली आहे. जोपर्यंत कातळ नाही मिळेल तोपर्यंत ते वर झालं. आणि सगळं हे पहिल्यातलं आता माणसा नाही आहे. पूर्वी खालून माल आणायचे, आता हे देवघरांना बी कंटाळा, एवढे एवढे दगडी बी नाही आणता येत.
अच्छा. अच्छा.
असं ब्रिटिशच्या काळातलं आहे.
अच्छा.
मेन पादुका आहे जमिनीमध्ये होते. तुमची आता गाय आहे, दूध देत नाही घरी जाऊन, त्यामुळे तुम तुम्ही आले तुम्ही आले बाबा गाय दूध का नाही देत म्हणून त्या गायच्या पाठोपाठ ते आले.
हां. अच्छा.
तिथे दूध पाय पायरीवर द्यायचे ते असं खाली जमिनीमध्ये होते.
अच्छा.
हां, असं आहे. आणि पहिल्यातला काय आता शिवाजी काळातला शिवाजी खोर्ले म्हणून गाव आहे, तिथनं शिवाजी महाराज जमिनीतून खालून भुयार करून ते वर आले त्या दत्तावर.
हं. भुयार. अच्छा.
आताच्या का आता हां आताच्या कोणाला खरा वाटणार नाही.
मग ते भुयार दिसतं? नाही, पण ते भुयार दिसतं, ते आहे तिथे?
पहिले जमिनीमध्ये होते ते, आता भुयार सगळे बुजून गेले.
आता वरती नाही आहे, म्हणजे मार्ग त्याचा बुजून गेले. हा.
माघारी इंगळादेवी आहे दत्ताच्या माघारी, तिथे भुयार होते पहिले, तोफे होते.
अच्छा. हां. हां हां हां.
आता सगळ्या ब काल बदलत चालत तसे ती हे बी बदलत गेलं आहे.
बरोबर. बरोबर.
नाहीतर ते आपलं जे इकडे आहे देवगड आपल्या इथे जातं ना बंदरावर, तिथे क कमान होती दत्तावर जायला.
हां. अच्छा.
जे कोरले कोरलेला जातं ना, मुरुडला रस्ता जातो ना, तर दुहेरा होता, असं कमानी होती, ते ब त्याला ते तोडलं आणि रस्ता मोकळा केला आणि त्या बाजूला तोफे होते ह्या साईडला, आणि ह्या बाजूला लोक राहतात त्या साईडला.
कोरलेला मुरुडला. हां. अच्छा. हम्म, हम्म. बरं. हां. अच्छा.
लांब हे आहे काळ. तुम्हाला कुठून आले आणि आप हा आतापासून तुम्हाला देवस्थान मोजता येणार एवढे देवस्थान.
मी ठाण्यावरून. चल ना. हो हो, भरपूर आहेत, पुष्कळ देवस्थान आहेत.
हां हां म्हणजे फफे म्हणून आहे चेऊलला, त्यांच्या आजोबांनी ते हे छापले आहे.
हां. अच्छा. हां.
हां, आत्ताच्या यांना खरं वाटणार नाही
बरं. <laughs>
म्हणून आम्ही सांगत नाही कोणाला.
नाही, माहिती दिल्याशिवाय.
बाबा काय ते सांग बाबा काय ते सांगतो असं होतं ना.
हां.
आता तुम्ही बोलले म्हणून माहिती तेहतीस आपल्या गावात एवढे देव आहेत अलिबाग सोडून, नागावपासून तर आपल्या भवाळ्यापासून ते मोजता येणार नाही एवढे दिवस.
अलिबाग पूर्ण. हां.
आता हे ते बघा तुम्ही आता इकडनं आले तर तला आहे ती, हां त्या तलाजवळ बी देवी आहे, दक्षिण आहे.
हां. तळाच्या इथे गण गणपती देवी. हां, बरोबर. अच्छा.
सर्व हे झालं ना, माती जाऊन जाऊन ती बुजली, देवस्थान आहे तो इथला मी दिसत पण ते हे झालं.
बुजलं. अच्छा. समज समजणार नाही.
हां, आता हिंगला देवी, शीतला देवी वरती आहे ना, तिथे बी देवी आहे.
हां. वरती.
हां, वरती डोंगरावर आहे. आपण दत्तावर गेलो की वरती बी आहे.
हम्म. हां. अच्छा.
हां, तिथनं जायला देत नाही,
हां, जंगल आहे, डोंगर आहे.
डोंगर आहे ना.
हां हां.
एक दोन तीन माणसं त्या बघायला गेले ते कोसळले, असं आहे.
पडलेले आहे.
हां, बुरांडे बाबा.
आपलं नाव काय हो? बुरांडे बाबा.
हां,
ठीक. चला.
आहे.
नवनाथ मठानंतर पुढे हरे राम बाबांचे धुनी मंदिर व पुढे औदुंबर मठ आहे.
औदुंबर मठ ओलांडून पुढे गेल्यावर सर्वोच्च माथ्यावर दत्तात्रेयांचे स्वयंभू स्थान दृष्टीस पडते. येथे सर्वांगसुंदर काळ्या पाषाणाची मूर्ती षडभुज असून पाहताच मन हरखून जाते आणि याच ठिकाणी दत्तपादुकाही आहेत. मंदिराचा गाभारा थोडा उंचावर आहे. चला दर्शन घेऊया दत्त महाराजांचे आणि तिकडल्या स्वयंभू पादुकांचे. मुख्य गर्भगृहात काळ्या दगडावर ह्या स्वयंभू पादुका आहेत.
हम्म, पादुका पादुका. इथे झाडा बाहेर हा, थांबायचं चाललं आहे. दाखला आहे इथे गौरव असतात. हे दत्त महाराजांच्या पादुका स्वयं आहेत पुरातन काळातल्या. त्याच्यानंतर दीड ते पावणे दोनशे वर्षापूर्वी मग मूर्ती दत्तगणाचे स्थापन केलेली आहे.
बरं.
हॅलो, नाही पडणार पैसे काय टाकले वावर पण ते.
इथं जाय ना, इथं पाणी, इथं पाणी. सारिका मावशी मागे भात ओपन आहे.
दत्त टेकडीचा हा परिसर पूर्वी ध्यानधारणेसाठी प्रसिद्ध होता. मुख्यतः नाथपंथीय योग्यांचे हे स्थान अतिशय प्रिय असे स्थान आहे, कारण चौलचा उल्लेख नाथपंथीय साधनांमध्ये सापडतो. दत्त मंदिराचे हे स्थान सर्वोच्च माथ्यावर आहे आणि तेथून खाली पाहिले असता अत्यंत नयनमनोहर व विहंगम दृश्य दिसते. हे सभोवतालचे नैसर्गिक सौंदर्य आणि थंडगार हवा आपला सर्व थकवा विसरायला लावते. या स्थानावरून दिसणारा चोहोबाजूचा आसमंत अप्रतिम दिसतो. पश्चिमेस नारळी पोफळीच्या बागात हरवलेली चौल व रेवदंडा ही शहरे, कोलईचा किल्ला, अलिबाग व मुरुड तालुक्यांना जोडणारा साळाव पूल असे अनेक नजारे इथून दृष्टीस पडतात. श्री दत्त मंदिराच्या दक्षिणेला खाली उतरले की लगेचच माई जानकीबाई आणि हनुमानदास यांचा मठ लागतो. ह्या मठाजवळच एक पाटील दादा सरबत विकायला बसतात. त्यांनीही या स्थानाबद्दल आम्हाला छान माहिती दिली. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हां, नमस्कार, मी शिवकुमार मधुकर पाटील. मी या परिसरामध्ये साफसफाई केअरटेकर म्हणून काम करतो. आज पंचवीस वर्ष मी इथे आहे. आता इथे या मठामध्ये पूर्वी दोन महाराज होऊन गेले, एक हनुमानदास, नंतर कृष्णदास. असे दासपंथाचं हे त्यांचं पवित्र स्थान याच्यामध्ये आहे. त्याच्यावर जमिनीखाली त्यांच्या ध्यानाचा रूम आहे, त्याच्यामध्ये सिंहासन वगैरे अजून स्थितीमध्ये आहे. हां, त्यांचं ते इथे हे आहे. त्यांच्या समाध्या तिकडे खाली या डोंगरामध्ये आहेत दोघं. हनुमान पूर्वी जे महाराज होते हनुमानदास आणि माई जानकीबाई, त्यांच्या दोघांच्या समाध्या तिकडे डोंगरामध्ये अजूनही आहेत व्यवस्थित. आणि हे चरणपादुका स्वयंभू आहेत दत्त महाराजांच्या, त्या म्हटलेल्या आहेत तिथे. आणि त्याच्यानंतर तिकडे खाली इथूनच जर गेलं तर त्याच्या खाली हिंगुजा देवीचं मंदिर आहे. त्या पायवाटेने ते जाता येतो. हिंगुजा देवी, आशापुरी, अन्नपूर्णा, पांडवकालीन मंदिर आहे. दगडामध्ये पूर्ण संपूर्ण कातलामध्ये कोरलेली मंदिर आहे.
हम्म हम्म.
नाही, पांडवांनी कोरलेले असं सांगतात लोक, जुने लोक.
अच्छा, जुनी आहे. बरं.
पूर्ण कातळामध्ये आहेत. एक कातळ आहे पूर्ण आणि मंदिरं वेगवेगळी आहेत.
अच्छा. ओके.
हां, एका कातळामध्ये.
कोणते म्हणजे महाराज आहेत?
हे हनुमानदास पूर्वीचे, त्याच्यानंतरचे कृष्णदास. ते भुयार दाखवा तिथे आतमध्ये दरवाजा आहे त्याला बघा. हां, दिसेल का बाहेर? एवढाच रूम खाली आहे.
हं.
हम्म.
आ
हे इथे कृष्णदास स्वामींचं याचं सिद्धिप्राप्तीचं हा रूम आहे, ध्यानाचा रूम आहे. त्याच्या खाली सिंहासन वगैरे आहे.
हां.
हां, ते अजून व्यवस्थित तसंच आहे, जे शिडीने उतरावं लागतं.
अच्छा.
त्यांचं अशी ख्याती आहे की जे जे लोक जे आता आहेत ते लोक सांगतात की त्याच्या त्या रूममध्ये जाऊन ते पाणी घेऊन यायचे कमंडलमध्ये आणि ते पाणी शिंपडायचे, लिंबू सरबत किंवा चहा बनवायचे ते त्याच्यामध्ये. आणि ते ते पूर्ण दिवसभर जे येतील तेवढ्याला पुरायचे, परत बनवायला लागायचं नाही. असं ते सिद्धिप्राप्तीचा रूम इथे त्यांचा इथे आहे.
ओके. आहे. हां.
हम्म, कृष्णदास स्वामी म्हणून.
बरं. अच्छा. दत्त महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाजूला असलेल्या धुनी मंदिर व औदुंबर मठ येथेही दर्शन घेतले.
अरे.
या डोंगरावर अनेक गूढ जागा व मंदिरे आहेत. आजूबाजूच्या पायवाटा पकडल्या की डोंगरात खोदलेल्या काही गुहासुद्धा दृष्टीस पडतात. अतिशय गूढरम्य असे हे दत्तस्थान एकदा तरी आवर्जून पाहावेच. येथून पुढे पायवाटेने खाली उतरले की हिंगुळजा देवीचे मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन आहे असे सांगितले जाते. ते आपण आमच्या येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये पाहू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा.